नमस्कार. प्राज इंडस्ट्रीज लिमिटेडचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद चौधरी सर आजचे आपले कट्ट्याचे पाहुणे आहेत. एक टेलिफोन आणि एका टाईपरायटर सोबत स्थापन झालेल्या प्राज उद्योग विश्वाचा विस्तार हा प्रचंड मोठा आहे. जगातल्या 5 खंडातल्या 75 देशांमध्ये त्यांची उलाढाल आहे आणि त्याचबरोबर मार्केट कॅप साधारणतः 7,000 कोटींच्या घरात आहे. 1200-1250 कर्मचाऱ्यांसह प्राजचा हा सगळा कुटुंब कबिला अधिक विस्तारू पाहतोय, नवीन झेप घेऊ पाहतोय. पुण्यामध्ये जन्मलेली प्राज इंडस्ट्री सध्या जैवऊर्जा, गुंतागुंतीच्या प्रक्रियांसाठी लागणारी यंत्रणा, ब्रिवरीज आणि औद्योगिक सांडपाण्याचं व्यवस्थापन यातील जागतिक ख्यातीची कंपनी आहे. तर पारंपरिक इंधनाला पर्याय म्हणून इथेनॉल उत्पादनावरती लक्ष केंद्रित करत प्राज मॅट्रिक्स हे स्वतंत्र संशोधन केंद्र सध्या शाश्वत आणि पर्यावरणपूरक तंत्रज्ञान विकसित करते. औद्योगिक जैवतंत्रज्ञानाच्या क्षेत्रातल्या प्राजच्या प्रयत्नांची विशेष दखल जागतिक पातळीवरती सुद्धा घेतली गेली आहे आणि या कामासाठी अमेरिकेच्या बायोसंस्थेचा जॉर्ज वॉशिंग्टन कार्वर यांच्या नावानं दिला जाणारा पुरस्कार मिळवणारे प्रमोद चौधरी सर पहिले भारतीय आणि दुसरे आशियाई व्यक्ती आहेत. प्रमोद चौधरी सरांचा हा सगळा दैदिप्यमान प्रवास तितकाच प्रेरणादायी सुद्धा आहे. अहमदनगरच्या कोळपेवाडीमध्ये त्यांनी शाळेचं शिक्षण पूर्ण केलं, फलटणमध्येही ते शिकले, तिथून मग ते पुण्यामध्ये आले. मग आपल्या कुशाग्र बुद्धिमत्तेच्या जोरावर मुंबई IIT मधनं मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी त्यांनी मिळवली. बजाज टेम्पोसह अनेक नामवंत कंपन्यांमध्ये नोकरी केली आणि मग त्यांनी प्राजची भरारी घेतली. हे सगळं कसं घडून आलं याचीच कहाणी आज आपण सरांकडनं जाणून घेऊया. सर नमस्कार, आपलं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
मला ना खरं तर जेव्हाही प्राजबद्दल किंवा तुमच्याबद्दलचा विचार करतो तेव्हा म्हणजे दोन गोष्टींच्या बद्दल मला कायम कुतूहल वाटत आलं. त्यातला एक भाग की छोट्या गावामध्ये प्राथमिक शिक्षण घेतलेला एखादा मुलगा नंतर मग पुण्यामध्ये येतो, मुंबईला IIT मध्ये जातो आणि मग नंतर इतकं भव्य काहीतरी करतो. तर हे स्वप्न मुळामध्ये कसं पडतं किंवा तुमच्या आयुष्यामध्ये ते स्वप्न त्याचा प्रवेश कसा झाला? आणि दुसरं, गेल्या काही काळापासून इथेनॉलच्या मार्फत हजारो लाखो शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये एक नवं काहीतरी चांगलं तुम्ही घडवू पाहताय असं दिसतंय, तर हे नेमकं कसं घडलं ह्या दोन्हीच्या बद्दल खरं तर जाणून घ्यायचंय. पण पहिल्या टप्प्यामध्ये की हा जो सगळा तुमचा प्रवास आहे, आज बघितलं तर तो स्वप्नवत वाटेल असा आहे, पण तुम्हाला कोणत्या आयुष्याच्या टप्प्यावर असं काही स्वप्न वगैरे पडलं होतं का की असं काहीतरी आपल्या आयुष्यात घडेल?
हा तुम्ही जो प्रश्न विचारलाय हा थोडासा आपण तो 2-3 भागात त्याचं उत्तर शोधूया. एक म्हणजे
Sample complete. Ready to continue?